मला असं वाटतं की आपल्याला आपल्यामध्ये असलेला चंद्रकांत शोधायला हवा. तो ज्या दिवशी तुम्ही शोधाल ना, तर तुम्हालाच तुमचा सत्कार करावासा वाटेल. पण तसं न करता अशी मंडळी जमा करायची की जी गावातून गेलेली आहेत बाहेर, त्यांना गावाची ओढ असायला पाहिजे. तुम्ही शंभर रुपये द्या, पन्नास रुपये द्या, आणि नेहमी पुढची पिढी तयार करायला पाहिजे. चंद्रकांत, आपण इथे कायमस्वरूपी नसणार आहोत. नवीन चंद्रकांत तयार करण्याची तुझी जबाबदारी आहे. चंद्रकांत, कामाबद्दल तुझ्या काहीतरी वेगळं अजून मी बोलणं काही गरज नाहीये. आपण एवढी मंडळी जमलेलो आहोत. मला नेहमी एका गोष्टीबद्दल आक्षेप आहे. आपण यांचा सत्कार करून सत्कार करून आपलं काम संपलं अशी एक जी आपली धारणा असते. अजून एक चंद्रकांत, अजून दुसरा चंद्रकांत, तिसरा, असे का नाही होत? मला असं वाटतं की आपल्याला आपल्यामध्ये असलेला चंद्रकांत शोधायला हवा. तो ज्या दिवशी तुम्ही शोधाल ना, तर तुम्हालाच तुमचा सत्कार करावासा वाटेल. सतत गंमत असते, काहीतरी माझ्यामुळे कोणाच्या तरी चेहऱ्यावर जर हसू येत असेल तर केवढी गंमत आहे. हा माणूस सातत्यानं इतकी वर्ष ते करत राहिला, एक्केचाळीस वर्ष. बरं, ज्या पदावर होता तिथून त्याला कुठूनही पैसे उभे करता आले असते आणि गावाचा तथाकथित उत्कर्ष जो म्हणतो तसा करता आला असता तुला. कुठूनही पैसे कोणालाही सांगितले असते, पजत तुझं इतकं मोठं होतं. पण तसं न करता अशी मंडळी जमा करायची की जी गावातून गेलेली आहेत बाहेर, त्यांना गावाची ओढ असायला पाहिजे. तुम्ही शंभर रुपये द्या, पन्नास रुपये द्या, दहा रुपये द्या, त्या पैशातून तो उत्कर्ष साधणं ती खरी गंमत आहे. बरं, तुम्हाला मला नेहमीच असं वाटतं की सामूहिक पद्धतीनं केल्यानंतर मी केवळ मी राहत नाही, माझ्याबरोबर सगळ्या जाती धर्माची लोक एकत्र येतात. आपण फक्त गावाचं पाणी, आरोग्य, शाळा याच्याबद्दल बोलतोय, तसं नाहीये चंद्रकांत. त्याच्या पलीकडचं काम तू कुठलं केलेलं आहेस? प्रत्येक जाती धर्माची आणि लोक तिथे तू एकत्र करून त्यांच्यातला जो एकोपा ठेवलायस ना, सगळ्याच गोष्टी ह्या केवळ आर्थिक असतात असं नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट सामाजिक. आताची जी तेढ आहे, प्रत्येक तुझी जात कुठली, माझी कुठली, तुझा धर्म कुठला, याच्यामध्ये जे प्रत्येक जण काही राजकारणी असतील, आपला स्वार्थ साधण्यासाठी करत असतील. पण मला असं वाटतं की आम्ही एकच आहोत ही जी धारणा आहे, निढळ पॅटर्नमध्ये फक्त केवळ गावाचा विकास हा यात बाकीच्या तीन गोष्टीपुरता मर्यादित मला वाटत नाही. या सगळ्या लोकांना तू एकत्र बांधून ठेवलेला आहेस. नाठाळ मंडळी तिथे नाही आहेत अशातला भाग नाही. मगाशी मी तुला विचारलं की तो रस्ता बंद केला होता एक माणसाने, तिथली जागा माझ्या ह्याच्यातून मी देणार नाही. मी त्याला पण विचारलं, म्हटलं चंद्रकांत तो रस्ता झाला का? हो हो दिला त्यांनी, तो करायला दिला. छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण जो संयम, म्हणजे तू त्या खुर्चीवर बसलेला होतास तेव्हा सुद्धा मी ज्यावेळी तुला भेटायला आलो होतो, कुणाला तरी फोन करून मी सहज पटकन माझं काम करून घेणं, त्यापेक्षा तुझ्याकडे येऊन तुला सांगून हात जोडून ते काम जर होत असेल, माझा एक फोन त्याच्यात एक माज असतो, अरे जरा हे करतो का, ते आम्ही सिनेमात करू ना, लावू ना तो आवाज. पण इथे मी सामान्य आहे ही धारणा मी कधी विसरणार. मी सामान्य असणं ही ताकद आहे हो खूप. मी सामान्य आहे याचा मला अतिशय आनंद आहे, अभिमान आहे. मला कोणीही बॉडीगार्ड लागत नाही, खरं सांगतो. तुम्ही सगळे माझे बॉडीगार्ड, मला कोण त्रास देणार आहे? माझ्या मागे पुढे कोणी लागाय असायची काही गरज नाही आहे. आमचा एक आत्ता मी ज्या नटाबरोबर काम करतो, तुम्ही इतके साधे कसे असता? म्हटलं साधे कसलं, देवानं इतकं काहीतरी दिलेलं आहे. नाही तुमचे कपडे, अरे म्हटले सगळ्यात महाग कपडे आहेत, खादी आहे ही, याच्यापेक्षा म्हटलं महाग कपडे नाही आहेत, हे रोज धुवावे लागतात, तुझ्या जीन्स सारखे नाही महिन्याभरानंतर धुतो. आणि इतकं भरभरून दिलंय तर त्यातलं माझं सगळंच माझं नाही आहे ना. एक दाणा पेरल्यानंतर हजार दाणे कणसाला येतात. एका दाण्याचं आपण दहा घेऊ, त्यातले शंभर घेऊ, बाकीचे देऊन टाकूया ना, लागत नाहीत रे एवढे. तुझी निष्ठा कशामध्ये मला वाटते की जे सातत्य आहे ना, एक तर पहिल्यांदा तुला चिडता येत नाही, ते माझ्या अगदी विरोधी आहे. माझं इतकं टाळकं जातो बरं, मला सगळंच मुखोद्गत आहे ना रे. बरं ते सगळ्या सार्वजनिक ठिकाणी वापरलं की तो मग गुन्हा आहे. आणि अनावधानानं आणि त्या सगळ्या ह्याच्यातून ते वापरलं जातं, काही वेळ हाणतो सुद्धा मी, आणि मग नंतर मग ते माफी मागावी लागते आणि मी मागतो सुद्धा. पण हे असं तुझं निढळचं जे काम करत असताना तू जो संयम बाळगलेला आहेस, समविचारी लोक तुझी जमा केलेली आहेस, त्याच्यानंतर इतकं एकेचाळीस वर्ष एक आयुष्य गेलं की रे, जवळजवळ पाऊण आयुष्य गेलं. आत्ता मी यांना म्हणताना मग कशी म्हटलं की गावामध्ये हॉटेल्स येता कामा नयेत. गावामध्ये कसं, तिथेच माझ्या बाजूला, माझ्या घराच्या बाजूला एखाद दोन खोल्या बांधायच्या. गावात कोणी आला, प्रत्येकाने एका खोलीची दोन खोल्यांची आपली जशी जागा असेल तशी सोय करावी आणि तिथे त्यांनी राहावं, आपल्या घरातला म्हणून राहावं. जाताना त्यांनी काय जे तुम्हाला माझ्या मगदुराप्रमाणे मी तुम्हाला ते पैसे देईन किंवा तुम्ही सांगाल ते घरचं अन्न आहे. तुम्ही मगाशी म्हटलात फाईव्ह स्टारपेक्षा छान. अरे फाईव्ह स्टार घरच्या आई बाकीच्या सगळे इन्ग्रेडियंट्स तुमचे सगळ्याच वस्तू टाकते ना हॉटेलमधल्या आता, पण ती प्रेम टाकते ते नाही ना हॉटेलमध्ये मिळत. ते कुठून आणणार तुम्ही? बाकी सगळं टाकलं वडापावमध्ये तुम्ही आपली गाडीवरचा सगळा घेतला, पण आई करते तो आहा, मग आपण तो जरा, तर त्यामुळे ती जी निष्ठेनं तू ते करत राहिलास सातत्यानं, त्याच्यात तुझं जे प्रेम होतं तुझ्या मुलावर, तुझ्या घरच्यांवर, तुझ्या आई वडिलांवर जितकं प्रेम केलंस तितकंच त्या सभोवताला सगळ्याच ह्याच्यावर केलंस तू. त्यामुळे ही सगळी मंडळी जी आली आहेत ही उगाच नाही आलेली. दोन वाजून गेलेले आहेत, अडीच वाजले, भुकेलेली आहेत सगळी, पण तरी सुद्धा ती येतात ती त्या प्रेमापोटी आणि ह्याची नाही किंमत करतायत. प्रत्येकाचं समृद्धीची व्याख्या मगाशी मी म्हटलं ना, समृद्धीची व्याख्या प्रत्येकाची वेगळी आहे. माझ्याकडे किती कोटी आहेत हा महत्वाचा मुद्दाच नाही होते. मला काय करायचंय, तुम्हाला काय संबंध आहे त्या कोटीशी? माझा तुमचं नातं कुठलं आहे? मी ज्यावेळी नट म्हणून इथे काम करतो, आत्ता सुद्धा मी मगाशी आल्यानंतर हे पाहिल्यानंतर मला सगळं तेच आठवलं. इथे उभा राहून मी असं बोलायचो, नमस्कार अण्णासाहेब, मी गुलाबराव जाधव, असं मी पुरुषमधलं माझं सुरू व्हायचं. मग मी इथे असायचो, मी असं, मला हे असं उगाचच यायचं आखाड्यामध्ये आणि कुस्ती न खेळता जायचं, तसं चाललेलं आहे. पण ही कुस्ती जास्त मजा बरं वाटते तुझ्याबरोबर. हा परफॉर्मन्स नाही, इथे आपण एकदम पूर्णपणे मी जसा आहे तसा तुमच्या समोर असायला पाहिजे. थोडीशी झाली फजिती, माझीच मंडळी त्यांच्यासमोर झाली, काय बिघडलं? आपलीच मंडळी आलेली आहे, छान आहे की. कौतुक समारंभ करत असताना मला नेहमीच असं वाटतं, बरं मगाशी तू माझं इतकं कौतुक केलंस तिथे, नाना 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 हा नाही आहे, मकरंद आहे. आमची सगळी जी टीम आहे ती सगळ्यात, आम्ही मूळचे चेहरे म्हणून आमचं तुम्ही नाव घेता. आमचा गणेश थोरात म्हणून मुलगा केवढं काम करतो आणि नेहमी पुढची पिढी तयार करायला पाहिजे. चंद्रकांत, आपण इथे कायमस्वरूपी नसणार आहोत. नवीन चंद्रकांत तयार करण्याची तुझी जबाबदारी आहे आणि ती तू करतोयस, नाही करत आहे. हे चंद्रकांतचा उदो उदो नाही, कामाचा उदो उदो व्हायला पाहिजे. तुझा सत्कार कारण तू त्याचा तो प्रणेता आहेस, मुख्य आहेस, तू सुरू केलंयस म्हणून. पण ही अशी रीग लागली पाहिजे.
माने तुझ्या नंतर तुझ्या बाजूला अजून खूप लोक असायला पाहिजे. एकापुरतं हे मर्यादित राहता कामा नये, हे गुणिले पाहिजे. आणि सरते शेवटी आपण येताना ना, मी नेहमी म्हणतो की आपण एक रेघ घेऊन येतो, ती रेघ त्याच्यावर दुसरी आपण फक्त एकच रेघ मारायची असते, मग ते अधिक होतं आणि ते थोडं वाकडं केलं की गुणिले होतं. तर त्यामुळे आपण कमवायची फक्त एक रेघ आहे, ती अशी ठेवली की अधिक झालं, आडवी केली की गुणिले झालं. ते गुणिले तू केलंस आणि मग नंतर किती रेघा पाहिजे तेवढ्या. आत्ता हा पॅटर्न तुला खरं सांगतो, ज्यावेळी राबवला जाईल ना, हा महाराष्ट्रापुरता मर्यादित नाहीये. आम्ही गावाखेड्यामध्ये जातो म्हणजे आम्ही काही उपकार करत नाही. मी तर अतिशय स्वार्थी माणूस आहे, मला तिथली सुखदुःख पाहायचे असतात. नट म्हणून ज्यावेळी मी इथून काम करत असतो त्यावेळी मला वेगवेगळी सुख आणि वेगवेगळी दुःख तुम्हाला दाखवायचे आहेत वेगवेगळ्या भूमिकेद्वारे, आणि त्याच्यासाठी मला ती गोळा करायला पाहिजेत रे, मला जायला पाहिजे. हा वेगळा, हा वेगळा, हा वेगळा, प्रत्येक जण वेगळा, ते वेगळेपण मला माझ्या इथल्या भूमिकामधून दाखवायला पाहिजे. सतत सातत्यानं तुम्हाला नवीन दुःखांचा शोध घ्यायला पाहिजे. ती दुःख तू शोधलीस, ती दुःख निवारण करण्याचा प्रयत्न केलास आणि मग ते निढळ होतं त्याचं. बरं, ते निढळ पुरतं मर्यादित राहत नाही, मग तुला अजून गावं पाहिजेत, मग अजून तीस गावं, मग ती तुझ्याकडे उरतात सगळ्या त्या निकषामधून, मग ती पंधरा उरली, मग त्यातले कोणतरी येतात, ते सांगतात नाही आमचं गाव असं झालेलं आहे आणि अशा पद्धतीनं चाललेलं आहे. केवढा आनंद आहे रे. गावातल्या कुठल्या मुलाचं आपलं अपत्यच पहिलं आलं पाहिजे असं नाही. सगळीच जर माझीच अपत्य वाटायला लागली मला, माझी मुलं आहेत, तुझं काय केलं, तू चार भिंतीपुरतं तुझं कुटुंब मर्यादित ठेवलं नाहीस, तुझं कुटुंब तू भिंती पाडल्यास आणि सगळंच गाव तुझं कुटुंब केलंस, त्यामुळे हा सगळा प्रकार झालेला.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.